सुगरण करते संसार सुखाचा.
नमस्कार, सुगरणच्या आजच्या भागात मी सायली देवधर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. काय मग, रोज नवीन नवीन पदार्थ, रोज नवीन नवीन Recipes, रोज नवीन नवीन सुगरणी, मज्जा बाबा तुमची. हां, मला सांगा, आजपर्यंत पाहिलेल्या भागातले किती पदार्थ तुम्ही घरी बनवले तो? बनवलेत की नाही? वा, तुम्हाला माहिती आहे आपल्या ह्या शेफ तुषारसारखे किंवा आपल्याकडे येणाऱ्या सुगरणींसारखे हे पदार्थ रुचकर नाही होणार कदाचित पहिल्यांदा, पण जर तुम्ही प्रयत्न करत राहिलात तर नक्की एक दिवस तुमचे पदार्थ परफेक्ट होतील. पदार्थ रुचकर बनण्यासाठी खरी गरज कशाची असते माहिती आहे? आवडीची, आणि त्या उपरही जिद्दीची. कारण ती आवड पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्याकडे जिद्द असणं फार महत्त्वाचं असतं आणि जर तुमच्याकडे जिद्द असेल तर तुम्ही नक्कीच सुगरण होऊ शकता. चला तर मग गप्पा पुरे झाल्या, आता आपण विचारूयात आपल्या शेफ तुषारला की त्यांनी आपल्यासाठी आज काय बनवायचं ठरवलंय.
नमस्कार, मी तुषार देशमुख. लहान मुलांना काय खाऊ घालावं आणि किती पौष्टिक खाऊ घालावं ह्याचा सगळ्यांचाच प्रश्न असतो, पण तो आज मी खूप सोप्या पद्धतीने हा प्रश्न सोडवणार आहे. कारण चाट म्हटलं की मुलांना खूप आवडतं, पण भाकरी चाट म्हटलं की भाकरीचं सत्व हे मुलांमध्ये जाईल असा हा भाकरी चाट आज मी खास आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. भाकरी चाट ही रेसिपी आपण आज करणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य, भाकरीची पीठं मी एकत्र करून ह्याचं मिश्रण केलेलं आहे. ह्या ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ आणि तांदळाचं पीठ अशी तीन पीठं मिक्स करून आपण हा मिश्रण बनवलेला आहे. आपण डाळिंब घेतलेला आहे, डाळ घेतलेली आहे, उकडलेले बटाटे, गोड चटणी, तिखट चटणी, कोथिंबीर, चीज, बारीक शेव, शेंगदाणे आणि मीठ. आणि आपण बनवूया भाकरी चाट. मी पहिल्यांदा पुऱ्या लाटून घेतो. मुलंही एन्जॉय करत हे घरी बनवू शकतात, कारण मुलांना सुट्टी आहे आणि मुलांनीही आईबरोबर ती एन्जॉय करत हे भाकरी चाट बनवलं तरी खूप मजा येऊ शकते. ही भाकरी करून घेतोय. आपण ही भाकरी साधारण शेप्समध्ये वेगवेगळ्या करू शकतो, म्हणून मी आता वेगळा शेप वापरतोय आणि त्या अशा पद्धतीने करून तयार करून घेऊया.
आपण या छान भाकऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. आपला तवाही तापलेला आहे. थोडंसं तेल घालून आपण त्या खरपूस अशा भाजून घेऊया. ही रेसिपी अगदी लहान मुलंही करू शकतात. फक्त जी काही भाकऱ्यांची प्रोसिजर आहे ती आईनी केली आणि बाकीची मुलांना करायला दिली तर आई आणि मुलं या सुट्टीमध्ये खूप चांगला एन्जॉय करू शकतील. तर आपण हे बघूया की ती मुलं कशी एन्जॉय करणार आहेत ते भाकरी झाल्यानंतर. आपण खरपूस अशा या भाकऱ्या तयार करून घेणार आहोत. आपल्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत, आपण त्या काढून घेऊया. गॅस बंद करतो. आपण उकडलेले बटाटे जे घेतलेत ते एका डिशमध्ये स्मॅश करून घेऊया. आणि अगदी लहान मुलांना आवडतं तसं चाट, म्हणजे आपण नेहमी जसं बाहेर शेवपुरी खातो तशीच ही पुरी, पण त्याला खरोखर एक पौष्टिकपणा की भाकऱ्यांची पिठं सगळ्या मुलांच्या जे पौष्टिकतेसाठी गरज आहे ते आपण त्यांना खाऊ घालतोय. आणि आता खरी मुलांची कमाल चालू होते की मुलं ह्याच्यामध्ये काय एन्जॉय करू शकतात. आपलं सगळं तयार आहे. मी थोडीशी कोथिंबीरही चिरून घेतो.
बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्याला भाकरी चाटला लागणारं सगळं साहित्य तयार आहे. फायनली आपण main final presentation dish direct घेऊन त्याच्यावरती या भाकऱ्या ठेवणार आहोत. आणि मुलांची कमाल जे मी म्हटलं ते मुलं आता तुम्ही सांगाल तसं हे प्रेझेंट करतील. ह्याच्यावरती बटाटे ते आपण स्मॅश केलेत ते त्यांना टाकायला सांगा. त्याच्यावरती जशी पाहिजे तशी तिखट आणि गोड चटणी. काही काही मुलांना तिखट आवडतं, काहींना नाही आवडत किंवा कोणालाही, तर आपण त्याप्रमाणे घ्यावं. गोड चटणी, डाळ, आपण तिखट डाळ घेतलेली आहे, तसेच आपण तिखट शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि हे सगळे प्रकार मुलांना आवडतात आणि आत्ताच्या सगळ्याच पिढीला आवडतात, म्हणून आपण थोडासा हा वेगळा प्रकार करतोय. त्याच्यावरती बारीक शेव, डाळिंबाचे थोडेसे दाणे आणि फायनली मुलांना जे आवडतं आणि जे आपल्याला खरोखर त्यांना खाऊ घालावं असं वाटतं असं चीज. आपण याच्यावरती चीज घालून घेऊया. मुलं भाकरी खाणार नाहीत पण चीज म्हणून नक्कीच खातील असा हा प्रकार. थोडीशी कोथिंबीर आणि असा हा खास भाकरी चाट मुलांसाठी.
साहित्य: ज्वारी नाचणी तांदळाच्या पिठाचं मिश्रण, उकडलेला बटाटा 1, तिखट डाळ 1 वाटी, तिखट शेंगदाणे 1 वाटी, बारीक शेव 1 वाटी, डाळिंबाचे दाणे 1 वाटी, गोड चटणी आवडीनुसार, तिखट चटणी आवडीनुसार, कोथिंबीर, चीज, तेल आणि मीठ. कृती: प्रथम पिठाच्या मिश्रणाची पोळी लाटून त्याचे साचाने काप करा. तव्यावर तेल गरम करून त्यावर हे काप भाजून घ्या. नंतर एका प्लेटमध्ये उकडलेला बटाटा स्मॅश करून घ्या. नंतर कोथिंबीर बारीक चिरून घ्या. एका प्लेटमध्ये तयार भाकऱ्या घेऊन त्यावर स्मॅश केलेला बटाटा ठेवा. त्यावर आवडीप्रमाणे गोड आणि तिखट चटणी घाला.
त्यावर तिखट डाळ, तिखट शेंगदाणे, बारीक शेव, डाळिंबाचे दाणे आणि चीज किसून घाला आणि कोथिंबिरीने सजवा. अशा प्रकारे भाकरी चाट तयार.
आजची आपण भाकरी चाटची रेसिपी पाहिली, ही प्रत्येक आई मुलाला करून देईलच आणि मुलगाही ती एन्जॉय करेल यात शंकाच नाही. आजची टीप, भाकरी खाताना मुलं नाक मुरडतात, पण तीच भाकरीची पिठं आणि त्यांचे गोळे जर आपण वरणामध्ये टाकले आणि ते वरण शिजवलं तर भाकरीच्या पिठांची सत्व ही त्या वरणामध्ये येतात आणि मुलं वरणाबरोबर भाकरी देखील खातात आणि आईचा हा प्रश्न सुटतो. त्यामुळे ही खास टीप आपल्यासाठी.
वा, आपल्या शेफ तुषारनी मुलांसाठी स्पेशल अशी भाकरी चाट ही रेसिपी दाखवली. कमाल होती ना ती. वा, क्या बात आहे. तर आता आपण आपल्या सुगरणीचं स्वागत करूया. थोडा थोडा धीर धरा, कारण मी त्याआधी घेणार एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा सुगरण.
सुगरण करते संसार सुखाचा, सुगरण करते संसार सुखाचा.
आपली आजची सुगरण योगिनी नाईक ताई आपल्या बरोबर आहेत. Welcome योगिनी ताई.
Thank you.
कसं वाटतं तुम्हाला पुन्हा एकदा इथे येऊन?
खूप मस्त वाटते.
वा, आणि आज कोणती नवीन रेसिपी तुम्ही आमच्यासाठी आणली आहे?
Hot and sour idli.
बर, hot and sour idli. Okay, मग इडली सांबार आणि इडली चटणी ह्यापेक्षा काहीतरी वेगळा एक पदार्थ मला वाटतं आपण आज बघणार आहोत. आपण शिकणारच आहोत होट अँड सॉर इडली कशी बनवायची आहे, पण त्याआधी तुम्ही लिहून घ्या साहित्य.
साहित्य: डॉलर इडली 1 बाऊल, बारीक चिरलेला कांदा 1, बारीक चिरलेली हिरवी मिरची 2 ते 3, चिरलेला लसूण 4 ते 5 पाकळ्या, बारीक चिरलेली कांद्याची पात 1 वाटी, चिली पेस्ट 2 चमचे, टोमॅटो सॉस 1 चमचा, सोया सॉस 1 चमचा, साखर 1 चमचा, व्हिनेगर 1 चमचा, मीठ, कोथिंबीर आणि तेल.
होट अँड सॉर इडली बनवण्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही लिहून घेतलंच असेल. योगिनी ताई, आपण सुरुवात करूयात.
हो, मला पॅन देतेस आधी?
काय करायचं आहे? येस.
आता आपल्याला थोडं तेल लागेल. तेल घालतेस थोडं?
किती घालायचं आहे?
थोडंसं. हां, बस बस.
ओके.
तेल चांगलं गरम करून घेऊया. आपलं तेल साधारण गरम झालंय. पहिला आपण लसूण घालून घेऊ.
बर,
एक 4-5 पाकळ्या तरी लागतात.
बारीक करून.
हां, त्यामुळे
ओके. थोडंसं हे पण ब्राउनिश होईपर्यंत आपण,
हां थोडंसं ब्राउनिश झाले पाहिजेत लसूण आपले. तर हे बघ, हे साधारण असे थोडे ब्राउनिश व्हायला लागलेत ना.
हां, ब्राउनिश झाले की हां,
हां, आता आपण कांदा घालून घेऊ.
बरं.
घालतेस?
कारण एक वाटी आपण बारीक चिरलेला कांदा.
हां, छोटा कांदा असतो ना तो एक अख्खा चिरून, बारीक चिरून, तोही असा छान परतून घ्यायचा.
हां, ओके.
आता ह्याच्यात आपल्याला हिरवी मिरची घालायची.
बर,
साधारण 2 ते 3 मिरच्या आहेत.
3 मिरच्या आहेत.
हां, आता हे चांगलं परतलंय. आता ह्याच्यात तुम्हाला लाल चिली पेस्ट घाल, ती पण सगळी घाल.
ओके, सगळी घालू?
हो सगळी. आता ही जी पेस्ट असते ती आपल्या नेहमीच्या लाल मिरच्या असतात ना, त्या 2-3 तास भिजत घालायच्या आणि मिक्सरमधनं काढायच्या,
हां, बर बर,
म्हणजे ही रेड चिली पेस्ट तयार होते.
तयार होते.
आता ह्याच्यात तू सॉस घालून घे, टोमॅटो सॉस.
ओके, साधारण 1 चमचा सॉस.
1 चमचा सॉस. आता सोया सॉस घाल साधारण.
एवढा अजून घालू?
हां घाल ना, अजून 1 चमचा घाल बस, कारण तो थोडा आंबट असतो ना.
हां,
आता थोडी साखर घाल.
बर, ही सगळी साखर घालू?
हां तेवढी घाल, 1 चमचा भरून घाल.
1 चमचा.
हां हां घाल तेवढी. हां आता थोडी मीठ घाल.
बघा मीठ.
हां थोडं.
ओके,
हां हां बस बस बस.
बस.
हो, कारण इडलीत पण आपण घातलेलं असतं ना.
हो, मीठ असतं त्यात.
हां त्यामुळे. आणि ह्या मी डॉलर इडल्या करून घेतल्या आहेत.
बरं, छोट्या.
आणि जर का आपल्याकडं साचा नसेल डॉलर इडली करायचा, तर आपल्या नेहमीच्या इडल्या असतात ना, तर त्याचे आपण छोटे तुकडे करू शकतो.
काप करून घेऊ शकतो.
हां
वा,
आता थोडं हे विनेगर घाल, 1 चमचा विनेगर, थोडंसं बस. हां आता आपलं छान हे परतून झालंय बघ, ह्याला कलर पण छान आलाय.
ओके, हो, छान आलाय.
आता इडल्या टाक,
ओके,
सगळ्या इडल्या. हां
सगळ्या टाकू. वा वा, आता हे मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया.
आता कोथिंबीर टाकतेस?
हां, ही सगळी घालू?
हो घाल घाल, जेवढी घालू तेवढी छानच आहे.
ओके.
हे असं छान आपण परतून घ्यायचं हे.
परतून घेतलाय.
हे बघ, हे आता आपलं छान मिक्स झालंय, कलर पण त्याला छान आलाय. आता मी गॅस बंद करते.
चांगला. बर,
आता तू चिरलेली ही कांद्याची पात आहे ती टाक.
हां, ओके,
कांद्याची पात कधीच असं गॅस चालू असताना नाही टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर राहत नाही मग.
बर, ओके. ही एक छान टिप आपल्याला मिळाली की कांद्याची पात कधीच गॅस सुरू असताना नाही टाकायची, नाहीतर त्याचा फ्लेवर राहत नाही. ही सगळी टाकू?
हो सगळी टाक.
ही आता आपली तयार झाले.
वा, आपली होट अँड सॉर इडली तयार झाली आहे. आम्ही जरा ही सर्व करतो छानपैकी, तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: डॉलर इडली 1 बाऊल, बारीक चिरलेला कांदा 1, बारीक चिरलेली हिरवी मिरची 2 ते 3, चिरलेला लसूण 4 ते 5 पाकळ्या, बारीक चिरलेली कांद्याची पात 1 वाटी, चिली पेस्ट 2 चमचे, टोमॅटो सॉस 1 चमचा, सोया सॉस 1 चमचा, साखर 1 चमचा, व्हिनेगर 1 चमचा, मीठ, कोथिंबीर आणि तेल. कृती: प्रथम पॅनमध्ये थोडं तेल गरम करून त्यात चिरलेली लसूण घालून परतून घ्या. नंतर त्यात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, chilli paste, tomato sauce, soya sauce, साखर, मीठ आणि व्हिनेगर घालून चांगलं परतून घ्या. नंतर त्यात डॉलरच्या इडल्या घालून पुन्हा परतून घ्या आणि त्यात कोथिंबीर घाला. नंतर गॅस बंद करून कांद्याची पात घाला. अशा प्रकारे हॉट अँड सॉर इडली तयार.
ही होट अँड सॉर इडली तयार आहे आणि फारच टेम्पटिंग दिसतीये ही. मला ही टेस्ट करायची आणि ताईंशी खूप गप्पाही मारायच्यात, पण त्याआधी घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा सुगरण.
सुगरण करते संसार सुखाचा, सुगरण करते संसार सुखाचा.
ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे सुगरणमध्ये. होट अँड सॉर इडली माझ्यासमोर आत्ता आहे आणि आता मी टेस्ट करणार आहे ती. वा, हे काहीतरी वेगळंच आहे नाही? म्हणजे इडली सांबार, इडली चटणी आपण खातो, पण हॉट अँड सॉर म्हणजे चायनीजचा एक वेगळा टच असणारी ही इडली. मजा आणली आहे या इडलीने आज. वा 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 योगिनी ताई, फार मस्त, फार कमाल.
Thank you.
Welcome. ताई, मला सांगा की कुकिंग व्यतिरिक्त तुमची अजून काही वेगळी आवड आहे?
हां, मला वाचन करायला आवडतं.
बर,
त्याच्यानंतर फिरायला वगैरे असं कुठे कुठे जायला आवडतं.
वा वा वा.
आणि सगळ्यात जास्त आवड आहे ते कुकिंग करणं, म्हणजे वेगवेगळे पदार्थ करायचे आणि लोकांना खायला घालायचे, ते फार आवडतं.
वा. तुम्ही म्हटला होतात की लग्नाच्या आधी तुम्हाला काहीच येत नव्हतं. हे सगळं जे तुम्ही मास्टरी यात केली आहे ती मला वाटतं लग्नानंतर तुम्ही सगळं शिकलात.
हो.
वा, क्या बात आहे. तुम्हाला बघितलं ना ताई की मला असं वाटतं की एक परिपूर्ण सुगरण माझ्यासमोर उभी आहे.
Thank you.
<laughs> ताई, तुम्ही इथे आलात आणि एवढी छान रेसिपी आज आमच्यासाठी बनवली, त्याबद्दल thank you so much.
Thank you.
चला तर मैत्रिणींनो, आज सुगरणच्या भागात इथेच थांबूयात. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन सुगरणसह एक नवीन छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
सुगरण करते संसार सुखाचा.